नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेली आहे मारुती Ertiga 2016 ending model, first owner, full insurance. गाडी पूर्णपणे ओरिजिनल आहे. गाडीचे टायर 60 ते 65% आहे. कंपनी हिस्ट्री चाललेली गाडी आहे. गाडीचा कलर हा पूर्णपणे ओरिजिनल आहे. कुठेही डेंटिंग, पेंटिंग, ॲक्सिडंट, गाडी पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये आहे. 53,000 जेन्युइन किलोमीटर चाललेले आहे. शोरूम हिस्ट्री आहे. प्लस गाडी ही टॉप एंड मॉडेलमध्ये ZDI आहे. SHVS system activate आहे गाडीमध्ये आणि गाडी पूर्ण सील टू सील आहे. कोणताही पीस चेंज नाही आहे. टोटल सील टू सील आहे. चारही बाजून तुम्ही पाहू शकतात. गाडीला कुठेही डेंटिंग, पेंटिंग, ॲक्सिडंट, कुठेच स्क्रॅचलेस गाडी पूर्णपणे. जो कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, ॲड्रेस पण दिलेला आहे, कॉल करू शकतात. खास ertiga लवरसाठी ऑफर आहे. इंटेरियर कुशन पण बघू शकता तुम्ही, एकदम नवीन असं इंटेरियर आहे. कुशन पण चांगलं आहे. पहिल्या कस्टमरने एकदम जुनून अशी गाडी वापरलेली. कुठेही गाडीला टच नाही, टूच नाही. मागे सीट कवर पाहू शकता, मागे सीट, मागील डिक्की ओपन केलेली आहे, पाहू शकता. पूर्णपणे गाडी एकदम ओरिजिनल आहे. गाडीचे किलोमीटर 52,180 ओरिजिनल चाललेलं आहे. गाडीमध्ये SHVS system पण ॲक्टिवेटेड आहे. पाहू शकता, गाडी एकदम पूर्ण क्लीन आहे. Reverse parking sensor, camera, AC, power steering, power window, music system गाडीमध्ये पूर्णपणे ॲक्टिवेट आहे. गाडीला घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. साधारण गाडीची ऑफर 8,50,000 रुपये आम्ही सांगतो आहे, त्यामध्ये निगोशिएबल आहे. ज्याला कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी डायरेक्ट कॉलही केला तरी चालेल. माझा नंबर आहे 9225735005. KALAVATI MOTORS, SANGAMNER. धन्यवाद.